शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
स्वामी नारायण सिटी आणि मोठा गाव ज्येष्ठ नागरिक कट्टा डोंबिवली पश्चिमच्या वतीने जागतिक पर्यावरणाचे औचित्य साधून मुरबाड येथे भाबरे यांच्या शेतात वृक्षारोपण रोपण करण्यात आले. त्यावेळी शिक्षण महर्षी केशव भोईर, वामन माळी, भीमसेन, चंद्रकांत देव भोईर, छत्रपती माळी, माणिक केणी, भीमराव पाटील, भरत माळी, तानाजी भाबरे आणि प्रकट महाराष्ट्रचे सहसंपादक रवि जाधव कोतापकर उपस्थित होते.
थांबा जरा, थांबा जरा, जरा थांबा.
टाकू माती.
कॅमेरा मारताय का तुम्ही?
टाका माती.
टाका माती. चला, माती.
आता कुठे चांगला पण माझी टाका, चांगला पण माझी टाका,
फावडा घेऊ, थांबा ना.
पावडा कशाला लागले इथे?
लाल होला पण असा.
लावा, चला.
ठीक आहे.
ठीक आहे.
थोडा थोडा.
थांबा थांबा, दाबायला लागेल.
ओके, मी thank you.
ते गवत काढा, गवत काढा, ते गवत काढा.
वा, फुल पण दिला बघा.
हा, मग बरोबर ना, त्याला त्याचा हे केला ना आपण निवार.
होईल का?
हो.
नाही होणार ते झाड.
नाही होणार म्हणजे 100%.
तुम्ही आमच्या येता जाता रोडवरल्या बघू शकता.
100%.
दादा, माती टाका तिथं.
टाकतो.
आहे की नारळाचं झाड लावण्यासाठी नवीन फावड्या पण तयार केली. हा मग
माऊली जवळ सगळंच आलं ना.
एकच रिकामी. हा
बस बस.
असतो असतो.
त्यांनी आता पण येताना अपेक्षा केल्यात की आपल्याला एक चांगल्या माणसाची गरज आहे मुरबाडमध्ये, म्हणजे जो
मामा, खरीप टाकताय की मला वेळ नाही मामा.
तुमच्याकडे जे रेडीमेड बातम्या येतात ना, ते मोबाईलने फक्त फॉरवर्ड करायचे आहे ना बस.
फॉरवर्ड कर.
त्यांच्याकडे गेलं नाही हे पुढचं बघा.
ठीक आहे, ग्रुपमध्ये घेऊ आपण.
हा ग्रुपमध्ये घ्या, त्याचा ग्रुप तयार करा तुम्ही.
कशा प्रकार
माझं नाव तानाजी सदानंद बाबरे. मी स्वतः रिटायर्ड प्रिन्सिपल आहे. 2016मध्ये मी रिटायर झालो. त्याच्या अगोदरपासून मी शेती डेव्हलप केली. इथे 12 एकर शेती माझी एका गटामध्ये आहे. त्याच्या अगोदर शेती लेवलिंग करून घेतली, त्याच्यासाठी जवळजवळ 6 लाख रुपये खर्च झाला. त्यानंतर मी प्लांटेशन केलं, 50 झाडं लावली होती. ती झाडं आता चांगली वाढलेली आहेत. आंब्याची वेगळ्या वेगळ्या प्रकारची आहे, केशर आहे, तोतापुरी आहे, लंगडा आहे, दशेरी आहे, नीलम आहे. त्यानंतर गेल्या वर्षी मी 225 झाडं लावलेली आहेत. ती झाडं आता ही तुम्ही याच्यामध्ये जी घेतली ती सगळी ही गेल्या वर्षी झाडं आहेत. यांचं उन्हाळ्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन मी केलं स्वतः. माझी स्वतःची बोर आहे, विहीर आहे. पाण्याचं व्यवस्थापन केलं, त्या झाडांचं खत, झाडांची फवारणी, हे सगळे कामं मी करतो. कारण मी स्वतः 2 वर्षाचा ॲग्रिकल्चर अँड गार्डनिंगचा कोर्स केलेला आहे मुंबई युनिव्हर्सिटी.
हे किती वर्षापासून हे झाडाची तुम्ही याच्यामध्ये सुरुवात केली आहे? किती वर्ष?
साधारण 10 ते 12 वर्षापूर्वीपासून.
मग याच्यामध्ये उत्पन्न कोणकोणत्या झाडापासून मिळायला लागले आता?
उत्पादन मला केशर यावर्षी झाडाला फळं कमी होती तरी 2 क्विंटल केशर मला मिळाले. त्यानंतर तोतापुरी 1 क्विंटल मिळाले. बाकी नीलम, लंगडा वगैरे हे 50 किलो मिळाले.
अच्छा. मग याच्या व्यतिरिक्त कुठची कुठची पुढे भविष्यामध्ये झाडं लावण्याचे तुमचा मानस?
झाडं आता मी जांभूळ लावणार आहे. जांभूळ 2 प्रकारची, एक सफेद जांभूळ आणि एक जांभळं जांभूळ. ती आता माझी केरळवरून झाडं येणार आहेत, उद्या किंवा आज किंवा उद्या ती येतील. त्यानंतर आंब्याचे राजापूर आणि थोड्याशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लावणार आहे. अशी मी नंतर बारमाशी शेवगा, 12 महिने येतो शेवगा, ती झाडं मागवलेत. अशी 30 झाडंच फक्त मागवलीत मी, कारण माझ्याकडे भरपूर झाडं आहेत, झाडं सांभाळायला फार त्रास होतो.
मग हे किती याच्यामध्ये क्षेत्रामध्ये पूर्ण शेती बागायत आहे?
इथे 2 हेक्टर आणि 68 आर एवढं क्षेत्र आहे माझं.
अच्छा. आणि हे याची निगा राखण्यासाठी काही माणसं वगैरे किंवा तुम्ही कशा प्रकारे
माणसं मी टायमिंग घेतो, कारण इथे माणसं अशी परमनंट माणसं मिळत नाही. जी माणसं असतात ती चोऱ्या वगैरे करता येते, त्यामुळे मी लोकल माणसं ठेवत नाही.
आणि याला मार्केट वगैरे?
मार्केट वगैरे मी गव्हर्नमेंटचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, कंपनी इथे येऊन घेऊन जाते आंबे वगैरे, स्वतः इथून घेऊन जाते.
अच्छा, स्वतः इथून बाजारभाव मिळतो तुम्हाला व्यवस्थित?
बाजारभावापेक्षा वेगळा असतो. आपलं हे मॉल वगैरे आहेत ना, हे काय ॲमेझॉन वगैरे, ते लोक येऊन घेऊन जातात.
अच्छा. मग आता इथे जेवढी झाडं लावली आहेत, याला तुम्हाला काय वन्य प्राण्यांचा काय त्रास वगैरे काय?
वन्यप्राण्यांचा तसा त्रास नाही इथे. इथे वन्यप्राणी म्हणजे मोर आहेत, बाकी वाघ वगैरे नाही आहेत इथे,
नाही ना, माकडांचा वगैरे काय त्रास?
माकडं नाही आहेत इथे, डुकरं आहेत, जंगली डुकरं आहेत.
त्यांचा काय त्रास?
त्यांच्यासाठी मी व्यवस्थापन करतो. फटाक्याचे आवाज करायचे, हे करायचे, ते पळून जातात.
अच्छा. मग त्यांच्यापासून तुम्हाला काही त्रास नाही.
त्रास काही नाही. माझ्याकडे कुत्रा आहे, तो सांभाळतो सगळं.
अच्छा. मग ते हे तुम्ही आता भविष्यामध्ये जी झाडं लावणार आहात, मग ती अजून वेगवेगळी तुम्ही लावू शकत नाही का? बाबा समजा सागवान असेल, फणस असेल.
सागवान सर, सागवान लावायला का नाही, सागवान वाढायला खूप वेळ लागतो. It takes 20 years, म्हणजे 20 वर्ष लागतात त्याला वाढायला.
अच्छा.
त्यामुळे सागवान लावत नाही मी.
मग कमी खर्चामध्ये उत्पन्न देणारी अशी कुठची कुठची झाडं आहेत तुमच्याकडे?
कमी खर्चामध्ये उत्पादन देणारे म्हणजे लिंबू लावला आहे मी, आपला कागदी लिंबू. ती जवळजवळ 30-40 झाडं आहेत माझी, ती आता पुढच्या वर्षी तयार होतील, म्हणजे पुढच्या वर्षी फळं द्यायला तयार होतील ती. त्यानंतर जांभूळ, यावर्षी जांभूळ आहेत त्यांना पुढच्या वर्षी फळं लागतील. आंबे तर आहेतच माझे. हे आंबे गेल्या वर्षी लागवड आहे, त्यामुळे 3 वर्षे त्यांना त्यांचं फळं घ्यायचं नाही, पीक घ्यायचं नाही त्यांचं. 3 वर्षानंतर फळं घ्यायची त्यांची.
मग आता भविष्यामध्ये जर असं कोणाला शेती व्यवसाय करायचा झाला किंवा ॲग्रीकल्चर कोर्स करून जर शेतीसाठी ज्यांना आवड निर्माण झाली, तर तुम्ही अशांना काय मार्गदर्शन कराल?
बोला. हां
एक ॲग्रीकल्चर तुम्ही कोर्स केला आहे म्हणून.
हां. कसं की झाडं लावणं सोपं आहे, पण झाडं वाढवणं कठीण आहे. झाडाची गरज काय आहे, झाडाचा मोहर करपतो का किंवा काय करपतो का, झाडाची गरजेप्रमाणे आपलं त्याच्याकडे लक्ष द्यायला लागतं. त्याच्यावर कोणती फवारणी घ्यायची हे मला सगळं माहीत आहे. त्याप्रमाणे ती फवारणी करून 2 दिवस थांबल्यानंतर झाडांना आपल्या पाण्यानं आंघोळ घालायची, धुवून घ्यायचं झाड, अशी सगळी काळजी घ्यायला लागते झाडांना.
हल्ली बाजारामध्ये केमिकल टाकलेली फळं जास्त येतात, त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
नाही, केमिकल टाकली मी ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवतो.
ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवते मी.
म्हणजे कोणतं खत वापरता तुम्ही शेतात?
खत नाही वापरत त्यासाठी. झाडं फळं तयार झालं तर फळावर असे ठिपके ठिपके येतात, केशरवर असे सफेद ठिपके येतात. त्यानंतर ती 1 इंच सोडून ती कटरनं तोडायची. त्यानंतर कोमट पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकून ती धुवून घ्यायची, ती सुकवायची पंख्याखाली एक रात्रभर. त्यानंतर त्यांचा डेखा जो असतो त्याला थोडंसं चुना लावायचा आणि ती पेंड्यामध्ये पिकत ठेवायची. 8 दिवसानंतर तयार होतात.
हे नॅचरल पद्धतीने केलं जातं, नैसर्गिक.
नैसर्गिक पद्धतीने, ऑर्गॅनिक पद्धतीने
अच्छा, इथे तुमचे पाहुणे शिक्षण महर्षी, ज्याच्यामुळे आज आम्ही तुमचे फार्म हाऊस बघायला आलो. सर, तुम्हाला काय वाटतं, हे तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट आहे का भविष्यामध्ये?
मला इंटरेस्ट यांच्यामुळे निर्माण झाला जेव्हा मी इथे यायला लागलो आणि त्यांची प्रॅक्टिकल जी त्यांची हे आहे काम करण्याची पद्धत, ती मला अतिशय आवडली. त्याच्याने दोन फायदे आहेत की काम करणं आणि हे झाडं लावणं याचा आनंद वेगळाच आहे, पण प्रॅक्टिकल शारीरिकदृष्ट्यासुद्धा माणूस तंदुरुस्त राहतो, त्याचं आयुष्य वाढतो, याचा मला अनुभव आला.
तंदुरुस्त राहत.
आणि मला जो आजार आहे ब्रेन ट्युमरचा, तो आजार जवळजवळ माझा 60 ते 70% कव्हर झाला. इथे अनेक लोक ब्रेन ट्युमरची वाचत नाहीत, या आजारामध्ये त्यांचं शरीर देह निघून जातो. परंतु मला जो अनुभव आला, मी ज्या परमार्थात काम करतो, प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वर विश्वविद्यालय, तिथं ज्ञान योग याची शक्ती आणि शारीरिक शक्ती या दोन शक्ती या ठिकाणी असतील त्या माणसाला कोणत्याही कामाला अडचणी तर येतच नाहीत, पण कामाचा उमंग उत्साह त्याचा वाढतो.
सर, तुम्हाला तरुणांनी शेतीकडे वळावं असं त्याबद्दल त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
डेफिनेटली नोकरी 1000 1200 12 10-12 हजारची नोकरी करण्यापेक्षा शेती कधीही चांगली. कारण शेतीमध्ये हल्ली काय होतं, लोक शेतीमध्ये राबायला मागत नाही, पण शेती ही इटर्नल आहे, it is for ever. त्यामुळे त्याच्यामध्ये आपण काळानुसार कोणती लागवड केली पाहिजे, कोणतं काय केलं पाहिजे हे त्यांनी ओळखून घ्यायचं आणि त्याप्रमाणे हे करून त्यांना डेफिनेटली या नोकरी व्यवसाय 10-12 तास काम करण्यापेक्षा तेवढं काम शेतीमध्ये केलं तर जास्त उत्पन्न मिळणार निश्चित.
म्हणून माहिती दिली.
ही बारमाशी आहे, बारमाशी 4 वेळा येतात वर्षातून.
बारामासी.
त्यांची आता हे त्यांना मोड आला होता, तो मोड तोडून टाकला. 3 वर्ष झाडाला मोड येऊन द्यायचा नाही, फळे येऊ द्यायची नाही, झाडं लहान असतात.
एका रांगेमध्ये आहेत. तुम्ही अशी बघितली तरी रांग दिसेल तुम्हाला, अशी बघितली तरी रांग दिसेल.
अच्छा, खरंच इथे उभं राहिले काय
यांच्यामध्ये 15 फूट अंतर ठेवलं आहे. ही सघन पद्धतीनं लागवड केली आहे मी. सघन पद्धतीने लागवड करताना झाडांना कटिंग करणं फार महत्त्वाचं. झाडं अशी बुशी झाली पाहिजेत, उंच वाढू द्यायची नाही जास्त.
अच्छा,
10 ते
मग त्याचा फायदा काय होतो?
ती म्हणजे कशी जास्त उंच वाढली की वाऱ्यानं पडतात, हे होतं. बुशी झाली की कशी ती फळं पण आपल्याला तोडायला बरी पडतात, कारण आंब्याचं झाड हे कडक असतं, त्याच्यावर झाडावर चढता येत नाही, त्यामुळे ते कटर जे असतात वरचे त्या कटरने ती तोडावी लागतात फळं.
मग त्याचा फायदा होतो आपल्याला.
हां हां,
झाडावर चढून फळं काढण्याची गरज लागत नाही.
नाही नाही नाही, तो असा झोला येतो, त्याला कटर असतो. हे ATM आहे, ATM आहे,
हे ATM,
ATM any time mango.
मग हे कुठून आलं झाड?
हे मी नर्सरीतून आणलं आहे.
कुठून कुठून?
इथून सळगावच्या पुढे नर्सरी. झाडं खरेदी करताना कधी लोकल नर्सरीमधून घ्यायची, कारण काय की ती आपल्या वातावरणाला सेट झालेली असतात.
हां, अच्छा. ATM म्हणजे याच्यामध्ये थोडी माहिती द्याल का?
ATM म्हणजे याला 12 महिने फळं लागतात, 12 महिने फळं लागतात त्याला, 12 महिने मोहर येणार त्याला.
तसे आपण 12 महिने
फक्त 3 वर्ष येऊ द्यायची नाही. हे झाड जास्तीत जास्त 4 ते 5 फूट वाढतो, जास्त उंच वाढत नाही.
चालेल. ही छोटी छोटी रोपटे कसली आहेत?
ही तुळस आहे, तुळस लागवड केलेली आहे. आता हिला 20 दिवस झाले लागवड करून. तिला फवारणी, त्यानंतर तिला न्यूट्रिएंट्स याच्या फवारणी केलेली आहे. नंतर 2 दिवसापूर्वी हिला खत दिलेलं आहे. आता हिच्यामध्ये गवत वाढलेलं ते साफ करून मग नंतर ही 8 दिवसानं कटिंगला येईल.
अच्छा, मग याचं मार्केट कुठं? मार्केट तुम्हाला
याचं मार्केट कल्याणला, छोटे छोटे जुड्या करायच्या, कल्याण मार्केटला ती पाठवतो आम्ही.
कसा रेट मिळतो याला
साधारण 5 ते 10 रुपयाच्या दरम्यान रेट मिळतो एक जुडीला.
एका जोडीला?
हां,
मग हे घेऊन जातं कोण? तुम्ही घेऊन जाता की
घेऊन जातात ते आमच्या तिथे ह्या फार्मवाला तो घेऊन जातो, बाजूला फार्मवाला तो घेऊन जातो.
फार्म हाऊसवाला घेऊन? हे कितीतरी किती एकर लागवड केली तुम्ही?
साधारणपणे 1000 ते 1000 जुडी ते 1500 जुडी मिळते.
अगदी शेवटच्या कोपऱ्यापर्यंत.
हो, शेवटच्या कोपऱ्यापर्यंत. तिकडे त्या बाजूला पण लागवड केलेली आहे. सांभाळायला माणसं मिळत नाही.
त्यांची किंमत वाढली आहे, मग त्यांची सांभाळ करणं महा त्रासदायक होतो आहे. बरं, त्यांची निगा राखण्यासाठी पण आता माणसं मिळत नाही आहेत. त्याच्यामुळे शासनाचे नवीन नवीन उपक्रम शेतकऱ्यांनी अवलंबले पाहिजेत.
ट्रॅक्टरचा आता ट्रॅक्टरनी शेती बऱ्याच ठिकाणी कोकणामध्ये केली जाते आणि असेच हे शेतकरी आहेत बाबरे सर आणि ट्रॅक्टरनी नांगरणी चालू केली. आपण त्यांचे पाहूया ट्रॅक्टरनी कशा प्रकारे नांगरणी, त्यांना कितपत यश त्याच्यामध्ये आलं आहे. काय सांगाल, कसं यश आलं याच्यामध्ये? ट्रॅक्टरचा फायदा कितपत होतो?
फायदा म्हणजे याच्यानं काय, तण राहत नाही शेतामध्ये, त्यामुळे भात लागवडीनंतर तण काढायचं जे काम आहे ते कमी होतं आणि पिकामध्ये फरक पडतो. पीक जरा एक 15-20% पीक वाढतो, कारण जमिनीचा चिखल चांगल्या प्रकारे होतो.
पिकामध्ये वाढ होते. मग हे याच्यामध्ये सुरुवातीला नांगरणी, परत चिखल नांगरणी हे एकच
एकच अवजार एकच वाहन करते.
अवजार याचा एक साधारणपणे कितीपर्यंत मिळतं?
हा मी गेल्या वर्षी घेतलेला आहे, 2,17,000ला मला जागेवर पोच पडलेला आहे.
अच्छा, मग तुम्ही
गव्हर्नमेंटची स्कीम केलेली आहे, पण अजून सबसिडी आली नाही,
गव्हर्नमेंटची स्कीम केलेली असताना सुद्धा अजून सबसिडी तुम्हाला मिळाली नाही आहे.
मिळाली नाही. ते लॉटरी सिस्टीम आहे आज सध्या, ते नंबर लागेल तेव्हा मिळेल.
अच्छा, मग हे ट्रॅक्टरनी जे हे तुम्हाला जर हाताने करताना त्याचा काही त्रास वगैरे?
काय नाही, काय नाही, त्रास काय होत नाही.
व्यवस्थित उंच सकल भागाकडे नेताना
उंच सकल भागाकडे नेताना मी व्यवस्थित होतो, माहितीवाला माणूस लागतो फक्त. उतरताना असा स्लोपच्या बाजूनं सारखा एकदम खड्ड्यामध्ये उतरायचा नाही.
मग त्याच्या पेट्रोल की डिझेलनी चालते?
डिझेल साधारणपणे आपण 10 लिटरची टाकी जर फुल केली तर पूर्ण दिवस चालून तो 12 तास चालून आणखी शिल्लक राहतो डिझेल. डिझेलचं ॲव्हरेज चांगलं आहे त्याचं. साधारणपणे अर्धा अर्धा लिटर खातो एक तासाला.
किती शेती हो, किती मळ्या होऊ शकतात त्यांनी?
एक दिवसाला तो 2 एकर शेतीचा चिखल करतो.
2 एकर शेती,
2 एकर शेतीचा चिखल म्हणजे उत्कृष्ट चिखल एकदम.
मग जरा सुद्धा ढेपं राहू शकत नाही, जरा सुद्धा नाही.
नाही ढेपं राहत, अजिबात ढेपं राहत नाही.
मग बैलांच्या नांगरणीपेक्षा ट्रॅक्टरची नांगरणी याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
फरक आहे. आणि मोठा ट्रॅक्टर जो असतो, मोठ्या ट्रॅक्टरनं काय होतं, मोठा ट्रॅक्टर हा जमीन नुसती ओढतो, याच्यानं काय होतं जमीन पिंजून निघते अशी पूर्ण.
मग याच्यामध्ये रानं वगैरे जे असतील तर त्याचा ती कशी करता मग?
ते काही राहत नाही याच्यामध्ये, सगळं मरून जातो, सगळं मरून जातो.
सगळं मरून जातं. जरा चालून दाखवाल?
चालू
हे आता आपल्याला चालवताना दाखवत आहे. खूप सांभाळून त्याचा वापर करावा लागतोय. हे इंजिन जरी असलं तरी आता चालू झालं. आता नांगरणी कशा प्रकारे केली जाते ट्रॅक्टरने त्याची प्रात्यक्षिक बाबरे साहेब दाखवते.
जरा 2 मिनिटं इंजिन गरम व्हायला लागतो.
त्याच्यापूर्वी थोडी नांगरणी केली आहे त्यांनी, पण परत त्यांच्याकडून आपण नांगरणी कशा प्रकारे केली जाते ते आपण पाहून घेऊया. हे फाळ आहे. हे शेतकऱ्याच्या अंगावर माती उडू नये त्याच्यामुळे सुद्धा त्याच्या पाठीमागे झडप लावलेलं असतं. आपण पाहताय. आणि अत्यंत एकदम बारीक, एकदम सोप्या प्रकारे ट्रॅक्टरचा वापर झालेला आहे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.